हाय गाईज, मी आज फुलगोबीची सुकी भाजी बनवत आहे. तर हे बघा, फुलगोबी चांगले निवडून घेतलेले आहे बघा. आणि ही भाजी बनवण्यासाठी जे लागणारं साहित्य आहे, चिरलेले टोमॅटो, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि थोडेसे त्याला भाजलेले शेंगदाणे लागतात. हे बघा, आता बघा, कढई ठेवलेली आहे मी गॅसवर. यामध्ये तेल टाकून घेऊया. आणि तेल गरम झाल्यावर थोडेसे आपण जिरे टाकूया यामध्ये. जिरे कडले, आता लसूण टाकूया. बघा, कढीपत्ता टाकणार याच्यात थोडंसं, टोमॅटो टाकूया, एक चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद. आणि त्याला थोडं परतून घेऊया. फुलगोबीच्या भाजीला पाणी न टाकता फक्त आणि फक्त वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. बघा, टोमॅटो टाकून झाल्यावर आता आपण फुलगोबी टाकूया.
थोडी कोथिंबीर टाकून वाफवून घेऊया. बघा आता आपण आता वाफून घ्यायला ठेवूया. तर हे बघा, आता फुलगोबी वाफवून झालेली आहे बऱ्यापैकी. आता वर शेंगदाण्याचं कूट आणि थोडंसं मीठ घालूया. बघा टाकून अजून थोडंसं वाफवून घेतलं म्हणजे बऱ्यापैकी होईल. तर हे बघा, इकडे फ्लावर म्हणजे फुलगोबीची भाजी झालेली आहे. खूप छान अशी झालेली आहे. मस्त टोमॅटो टाकल्यामुळे एकदम असं आंबूस लागते. आणि इकडं चपात्या पण झालेल्या आहेत. बघा, ही भाजी झालेली आहे. खूप छान लागते अशी भाजी केलं तर. पाणी टाकून शिजवण्यापेक्षा वाफवून जर घेतलं तर आणखीनच छान लागते खायला. तर सर्वांना रिक्वेस्ट आहे की ही तुम्ही भाजी अशी करून बघा आणि व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून कसं वाटलं ते कमेंट पण करत चला. धन्यवाद.